Devidas Patil Creation या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत आयुष्याकडे बघताना या प्लेलिस्टमधील एक जपमय व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही निस्सीम भक्त आहात. कुणाचे का होईना पण परम भक्त आहात. तुम्ही त्याचा नेहमी जप करता, ही चांगलीच गोष्ट आहे. मला सांगाल का तुम्ही की तुम्ही जप का करता? तुमचे जीवन चांगले चालावे, संकटे येऊ नयेत, आलीच तर त्यातून बाहेर पडण्याचे सामर्थ्य मिळावे, सोसण्याचे सामर्थ्य मिळावे, भोगण्याचे सामर्थ्य मिळावे म्हणून तुम्ही जप करता, बरोबर? इतर कारणाबाबत मी बोलत नाही, पण काही अपेक्षा असतात, काही गरजा असतात, काही मिळवायचं असतं, म्हणूनही तुम्ही जप करता. जप देवांचाच केला जातो असं नाही बरं का, तर प्रेमात पडलेली माणसं एकमेकांचा सतत जप करत राहतात, धावाच करतात म्हणा ना. गमतीचा भाग सोडून देऊ. कधी कधी मनात अनामिक भीती बसते, मग माणूस देवाचाच आधार घेतो, जप करतो. जप हा नाम वा मंत्राद्वारे केला जातो. हे मंत्र एका लयीत आपण म्हणतो, यामुळे चित्त एका ठिकाणी स्थिर होते. दुःख असेल तर त्यापासून मनाला जपामध्ये गुंतवून दुःखाचा थोडा काळ विसर पडू लागतो. तिकडे भान स्थिर होऊन मनाची एकाग्रता वाढते. तर मित्र हो, जप हे अनेक प्रकारचे असतात. असोत, आपण आता आजच्या मुद्द्यावर येऊ. आज मी तुम्हाला ज्या जपाबद्दल सांगणार आहे तो तुम्ही असंख्य वेळा ऐकलेला आहे. कोणी कोणी तर सहज जाता येता, अगदी चालता बोलता हा जप किंवा मंत्र म्हणतात. स्वतःपेक्षाही या जपावर किंवा मंत्रावर ते अधिक विश्वास ठेवतात. तो मंत्र आहे स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांमुळे आपल्याला केवढा मोठा जप किंवा मंत्र मिळाला आहे याची कल्पना मित्रांनो तुम्हाला नाही आहे. या मंत्राचा नेमका अर्थ काय असू शकतो? आज मी तुम्हाला मला सापडलेला अर्थ सांगणार आहे. कृपया विचलित होऊ नका. स्वामी समर्थांनी दुबळ्या माणसाला समर्थ व्हायला सांगितलंय. स्वामी समर्थ या जपाचा अर्थ हाच आहे मित्रांनो.
स्वामी समर्थ म्हणजेच स्वतःमधला मी समर्थ करणे, योग्य रीतीने समर्थ करणे. स्वामींवर माझाही विश्वास आहे, माझीही श्रद्धा आहे. साईबाबा, स्वामी समर्थ, गाडगेबाबा ही अलौकिक दैवी माणसं, सतत चांगल्याचा प्रसार करणारी. साईबाबांनी श्रद्धा, सबुरी व विश्वास ठेवायला सांगितलं. स्वामी समर्थ म्हणजेच स्वतःमधला मी समर्थ करणे, योग्य रीतीने समर्थ करणे. स्वामी समर्थ म्हणजेच स्वतः मी समर्थ. स्वतःमधला बिघडलेला, दुबळा झालेला मी सुधारून समर्थ करायला त्यांनी सांगितलंय आपल्याला. मित्रांनो, मी मधल्या तुम्हाला दुबळे बनवणाऱ्या सर्व त्रुटींवर मात करून या मीला सत्कार्य करण्यासाठी, जगत कल्याणासाठी प्रबळ करायला स्वामी समर्थांनी आपल्याला सांगितले मित्रांनो. यासाठीच स्वतः मी समर्थ होणे आवश्यक आहे मित्रांनो. आता मला खात्री वाटते की स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवून तुम्ही स्वतःमधला मी समर्थ कराल. म्हणा, स्वतः मी समर्थ, श्री स्वामी समर्थ.